Dragon had on-time splashdown.
अनेक अडचणींवर मात करीत अंतराळवीर Sunita Williams पृथ्वीवर सुखरूप परतल्या.
Uh, looks like we're getting our next crew member here. That is none other than Suni Williams.
हा भारताच्या दृष्टीने अतिशय अभिमानास्पद क्षण आहे.
Big smile, big waves.
क्षण आहे.
She, like her other crew members, now uh, will be assisted onto the mobility aid.
Sunita Williams अंतराळात होत्या, पण त्यांचं मन मात्र सतत पृथ्वीवर धडधडत होतं. एक तांत्रिक बिघाड आणि परतीचा प्रवास अनिश्चिततेत अडकला.
धडधडत होतं. तांत्रिक बिघाड तिचा प्रवास अनिश्चिततेत अडकला.
अवकाशाच्या अथांग शांततेत नऊ महिने एकटेपणाच्या कठीण काळातून जात असताना त्यांनी खचून जाण्याऐवजी
काळातून जात असताना त्यांनी
There we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
स्वतःला सावरलं. एकाकीपणा, अनिश्चितता, भीती या
एकाकीपणा, अनिश्चितता
Definitely seems to be a theme among all recovery operations.
सगळ्यांना त्यांनी संयमाच्या आणि जिद्दीच्या बळावर मात दिली. दररोज स्वतःला मजबूत ठेवलं,
Absolutely.
मजबूत ठेवलं.
And of course, that leaves NASA astronaut Butch Wilmore
संशोधन सुरू ठेवलं आणि प्रतीक्षेचा प्रत्येक क्षण आशेने जगला.
आशेने जगला.
inside Dragon in seat four.
पृथ्वीवर त्यांच्या शौर्याच्या कथा ऐकल्या जात होत्या.
ऐकल्या जात होत्या.
लोक त्यांची परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि शेवटी तो क्षण आला.
वाट पाहत होते आणि तो क्षण आला.
पहाटेचा प्रकाश फिक्कट होत असताना अवकाशयान पृथ्वीच्या दिशेनं झेपावलं.
We're getting some views of him now as he egresses or exits the spacecraft.
हृदयाचे ठोके वेगवान झाले, डोळ्यात अश्रू दाटले आणि अखेर ती सुखरूप पृथ्वीवर परतली.
वेगवान झाले, अश्रू दाटले आणि अखेर पृथ्वीवर परतली.
हा विजय होता संयमाचा, धैर्याचा आणि आत्मविश्वासाचा.
विश्वासाचा.
त्यांनी जगाला शिकवलं, संकट कितीही मोठी असू द्या, पण
जगाला शिकवलं, मोठी असू द्या,
Once again, some
जिद्द असेल, संयम असेल तर
जिद्द
elation and cheers there
काहीही अशक्य नाही.
अशक्य नाही.
from Butch Wilmore.
Sunita विल्यम्सच्या धैर्याला, संयमाला आणि जिद्दीला सलाम.
As we mentioned before, returning to Earth from coming from a microgravity environment can wreak havoc on the body.
दिला सलाम.
So it is customary uh, and just standard procedure for all of our long-term space residents to uh, get assistance once they are back on board the recovery vessel.